Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यासाठी स्वतंत्र प्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर करण्यात आले असून त्या संदर्भातील शासन आदेश नुकताच जारी करण्यात आला आहे. त्यामुळे MH 59 हा स्वतंत्र परिवहन कोडही जतसाठी निश्चित करण्यात आला आहे. हा ऐतिहासिक निर्णय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नांना यश आल्याचे प्रत्यक्ष उदाहरण ठरले आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान आमदार पडळकर यांनी जतवासियांना स्वतंत्र RTO कार्यालय मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. सत्तेत आल्यानंतर त्यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा करत मंत्रालयात वेळोवेळी बैठकांचे आयोजन करून या मागणीला गती दिली. अखेर शासनाने त्यास मान्यता देत अधिकृत अध्यादेश जारी केला. या निर्णयामुळे जत तालुक्यातील हजारो वाहनधारक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, वाहन विक्रेते आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापुढे वाहन नोंदणी, परवाना नूतनीकरण, कर भरणा व अन्य वाहतूक विषयक कामांसाठी सांगली येथे जावे लागणार नाही. यामुळे वेळ, पैसा आणि श्रम वाचणार असून प्रशासनातही कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयानंतर जत तालुक्यात आनंदाचे वातावरण आहे. विविध राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक संघटनांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचे अभिनंदन करत त्यांच्या विकासाभिमुख कार्याची प्रशंसा केली आहे. सोशल मीडियावरही या निर्णयाचे स्वागत होत असून जतकरांच्या समाधानास पारावार उरलेला नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.